नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi kavita. आपल्या राज्यामध्ये म्हणण्यापेक्षा देशामध्ये आरक्षणाचा विषय खूप गाजू लागला आहे आणि हे आरक्षण म्हणजे जातीवर देण्यात येणारं आरक्षण, याच्यावर बोलावं तेवढं कमी आहे. मग त्याची मुदत किती होती, ती वाढत कशी गेली, हा चिंतनाचा विषय आहे आणि त्याच्यावर आपल्याला बोलायचं नाही. परंतु एका मुद्द्यावर मला बोलायचं होतं की हे जातीचं आरक्षण घेणारे जे कोणी त्याचा फायदा घेऊन श्रीमंत झालेत, क्लास वन क्लास टू अधिकारी झालेत, त्यांच्या पिढ्या, त्यांच्या पुढच्या पिढ्या पुन्हा क्लास वन क्लास टू झाल्या, त्यांच्या पुढच्या पिढ्या पुन्हा त्या सवलती फक्त आणि फक्त जातीवर घेऊ लागल्या की ज्याच्या ज्याची त्यांना गरज नव्हती. मागे एकदा पंतप्रधानांनी आवाहन केलं होतं देशामध्ये की गॅसची सबसिडी ज्याला आवश्यक असेल त्यांनीच घ्यावी आणि ज्याची परिस्थिती चांगली असेल त्यानं मात्र त्याचा फायदा घेऊ नये, त्या सवलतीचा फायदा घेऊ नये, कारण तुम्हाला आता देवानं दिलंय, काही गरज नाही. परंतु असं होतंय का? नाही होत, अजिबात होत नाही. जातीवर आरक्षण हे मात्र चालूच आहे, परिस्थिती सुधरू किंवा नका सुधरू. आणि ही परिस्थिती सुधारण्यामुळं तर जातीवर आरक्षण लावलेलं आहे. आणि जातीवर आरक्षण घेणारे जे काही गरीब आहेत, अत्यंत गरीब आहेत, त्यांच्यापर्यंत अजून आरक्षण पोहोचत बी नाही, त्याचा फायदा त्यांना मिळतही नाही. ते काबाड कष्ट करून अजूनही तसेच आहेत. आणि म्हणून आर्थिक निकषावर आरक्षण असावं, मग त्याची जात कोणतीही असो. हे मोठ लोक ओरडायला लागलेत खूप, तशा कमेंटसुद्धा सोशल मीडियावर आपण बघतो, ऐकतो, परंतु याचा उद्रेक अजून व्हायचा शिल्लक आहे. हे प्रत्येकजण भोगू लागलेलं आहे. आणि म्हणून त्याच्याबद्दल एक विडंबनात्मक मी आज हे केलंय, ज्याला ज्याचा अर्थ याचा सरळ घ्यायचा त्यानं सरळ घ्यावा आणि अदरवाईज घ्यायचा त्यानं अदरवाईज घ्यावा, विडंबनात्मक घ्यावा. तर अशा अर्थाची मी कविता आज सादर करणार आहे या जातीवरच्या आरक्षणावरची. याचं शीर्षक आहे, खेळात सुद्धा जातीवर आरक्षण द्या. खेळात सुद्धा द्या. आणि मग ते कसं द्यायला पाहिजे याची कल्पना मी केलेली आहे, ऐकूया. एवढ्या दिवसात कुणाच्याच अजून लक्षात कसं आलं नाही? एवढ्या दिवसात सत्तर पंच्याहत्तर वर्ष झाले, एवढ्या दिवसात कुणाच्या अजून लक्षात कसं आलं नाही? सगळीकडे जातीवर आरक्षण, मग खेळात कसं दिलं नाही?
कमालच आहे का नाही? क्रिकेट सारख्या कमाईच्या खेळात जातीवर आरक्षण द्यायला हवं. आमचं आमची मागणी आहे, विनंती आहे, क्रिकेट सारख्या कमाईच्या खेळात जातीवर आरक्षण द्यायला हवं. बिना पर परफॉर्मन्स क्रिकेट संघात खेळाडूचं सिलेक्शन व्हायला हवं, तरच त्याला किंमत आहे ना मग त्या जातीवरच्या आरक्षणाला. त्याच्यामुळं क्रिकेट सारख्या कमाईच्या खेळात जातीवर आरक्षण द्यायला हवं. बिना परफॉर्मन्स क्रिकेट संघात खेळाडूचं सिलेक्शन व्हायला हवं. बाकी देशासोबत खेळताना त्यांना आपले नियम सांगितले पाहिजेत. आंतरराष्ट्रीय स्तरावर बाकी देशासोबत खेळताना त्यांना आपल्या देशातले नियम सांगितले पाहिजेत. आणि आरक्षित खेळाडूचे दोन रन काढले की त्याचे चार रन मागितले पाहिजेत. आरक्षित खेळाडूने दोन रन काढले की त्याचे चार रन मागितले पाहिजेत. आरक्षित जातीच्या खेळाडूला कुणी एल बी डब्ल्यू करणार नाही. आरक्षित जातीच्या खेळाडूला कुणी एल बी डब्ल्यू करणार नाही आणि चुकून कुणाकडून तसं झालं तर अंपायर आऊट देणार नाही. हे नियम सांगायलो मी खेळातल्या आरक्षणाचे. ही विनंती आहे की असं केलं तर काहीच हरकत नाही. ओपनच्या खेळाडूंना फक्त बॉलिंग आणि आरक्षितांना बॅटिंग दिली पाहिजे. ओपनच्या खेळाडूंना फक्त बॉलिंग आणि आरक्ष आरक्षितांना बॅटिंग दिली पाहिजे. आरक्षितांचं शतक पन्नास धावाचं अशी रणनीती ठरवली पाहिजे. आरक्षिताचं शतक पन्नासच धावाचं अशी रणनीती ठरवली पाहिजे. खेळात असे नियम केले नाहीत तर विषमता दूर व्हायची कशी सांगा? खेळात असे नियम केले नाहीत तर विषमता दूर व्हायची कशी? आणि आरक्षित जातीतील खेळाडूने सांगा जगात भरारी घ्यायची कशी? हं? कधी त्यांनी इथं यावं आणि त्यांनी आपलं हे दाखवावं? मग म्हणजे तुम्ही मागच ठेवणार का? तसं नाही. आणि याच्यामुळं अशी सवलत द्यावी की त्यांना पुढं येता आलं पाहिजे, अशी माझी स सरकारला विनंती आहे की करता आलं तर आता एवढं करा, कारण त्याच क्षेत्रामध्ये फक्त आपलं द्यायचं राहिलेलं आहे तुमचं आरक्षण, ते द्यायला पाहिजे. धन्यवाद. कोणाला आवडलं असेल तर नक्कीच याच्यावर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. नसेल आवडलं तरीही कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.